पक्का पूल नसल्यामुळे नागरिकांची गैरसोय होते. ही बातमी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. सिंधुदुर्गच्या घोटगे गावातली ही बातमी आहे आणि ही परिस्थिती आहे. तसंच मागच्या वर्षी पावसामध्ये या गावातला हा पूल अक्षरशः पावसाच्या पाण्यात वाहून गेला होता. तात्पुरता लोखंडी साकव उभारून इथं ये जा खरं तर या सगळ्या ग्रामस्थांची सुरू आहे. मात्र कुडाळ तालुक्यातील घोटगे गावातील मळेवाड इथं नागरिकांना ये जा करण्यासाठीचा पूल मागच्या वर्षी मुसळधार पावसात वाहून गेला. मात्र अजूनही याकडे लक्ष देण्यात आलं नाहीये.
त्यावर पूर झाला आणि त्यामुळे आमची एवढी गैरसोय झालेली आहे का आता परत एक वर्ष होत आलं आहे. कारण शासनाला आम्ही वारंवार ग्रामपंचायत त्यातपुरतं आम्हाला जायपुरतं ब्रिज करून दिलेलं आहे, कारण एवढी मोठी निधी ग्रामपंचायतीकडे मिळत नाही, आम्हाला ती कल्पना आहे. पण शासनाने ही निधी काही करून ह्या मळेवाडीचा ब्रिज म्हणजे मुलांची शाळेत जाण्याची सगळी गैरसोय झालेली आहे. आमची म्हातारी शितारी जी माणसं आहेत, सिलेंडर जरी हाडायचा म्हटला तरी शंभर रुपये रिक्षा द्यावा लागतं, एवढी आमच्या इकडे गैरसोय झालेली आहे. तर नम्र विनंती आहे की आमची पालकमंत्र्यांना या क- म्हणजे कुडाळ भागातल्या साहेबांना सर्वांना नम्र विनंती आहे की मळेवाडीचा ब्रिज झालंच पाहिजे.